स्वामी म्हणतात, जो माणूस दुसऱ्याच्या अडचणीत धावत जातो तो मात्र स्वतःच्या अडचणीत एकटा पडतो. आयुष्यात कितीही संकटे येऊ द्या, आपल्या मनाला एवढंच सांगायचं, आपल्याला तारून नेणारा देव हा अक्कलकोटमध्ये आहे आणि तो आपल्याला तारून नेणारच. स्वामी म्हणतात, नको होऊ उदास, मी आहेच तुझ्या आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझा विश्वास. स्वामी म्हणतात, माझ्याकडे काही मागायचं असेल तर आपल्या आईची स्वप्ने पूर्ण होऊ दे असा आशीर्वाद माग, मग तुम्हाला स्वतःसाठी काय मागायची गरज पडणार नाही. स्वामी म्हणतात, जर तुम्ही बरोबर आहात तर काही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका, फक्त शांत राहा, वेळ स्वतः साक्ष देईल. स्वामी म्हणतात, कोणी नावे ठेवली तर थांबायचं नसतं, आपण आपलं काम चांगलं करायचं असतं. आयुष्यात येऊ द्या संकटांच्या कितीही लाटा, स्वामीच दाखवणार संकटातून बाहेर येण्याच्या वाटा. श्री स्वामी समर्थ.